वुमेन्स डे की हार्दिक शुभकामनाएं। ओरी चिरैया मेरी चिरैया, अंगना में फिर आजा रे। अंधियारा है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर से चुनके, अंगना में फिर आजा रे। Thank you so much, इतने अच्छे से मेरा गाना सुना।
त्यानंतर मीनाक्षीताई यांच्या माध्यमातून आणि तुम्ही सर्व बचत गटाच्या बाया यांच्या माध्यमातून इतका सुंदर कार्यक्रम इथे राबवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं धन्यवाद करते. आम्हाला इथे बोलवलं, इतका मानसन्मान दिला, त्याबद्दल पण मी तुमच्या सर्वांचं धन्यवाद करते. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
ठिकाणी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला या सामोर गेलेल्या आहेत. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर या देशात
सर्वांना सगळ्यात आधी नमस्कार. आज 8 मार्च आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिवस आहे. तर सगळ्यांना आजच्या या दिवसाच्या भरभरून शुभेच्छा देते. आज आमचा दिवस म्हणजे तुम्हा सर्वांचा दिवस, महिलांचा दिवस. तर आज या ठिकाणी DNULM तर्फे हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. तेव्हा आयोजकांना मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करते, कारण त्यांनी खूप चांगला असा हा कार्यक्रम इथे घडवून आणलेला आहे. आणि मान्यवरांचं पण इथे मी खूप खूप स्वागत करते आणि आभार पण मानते की कारण हा जो कार्यक्रम आहे हा नगर परिषदेला जुडलेला असा विभाग असल्यामुळे मान्यवर पण इथे उपस्थित झाले, तेव्हा त्यांचं पण इथे स्वागत करते आणि आभार पण मानते. तर जास्त बोलायला जर जातो म्हटलो तर खूप बोलणं आहे, पण आपल्याला बोलायचं नाही आहे बस, कारण डान्स करणाऱ्या महिला या रेडी आहेत, नाटक करणाऱ्या, डान्स करणाऱ्या, फॅन्सी ड्रेसवाल्या सगळ्या. आज त्यांचा दिवस असल्यामुळे, म्हणजे आपला दिवस असल्यामुळे सगळ्या अशा आतुरतेने वाट बघत आहे की माझा परफॉर्मन्स केव्हा होईल. तेव्हा जास्त न बोलता आपणा सर्वांना पुनश्च एकदा जागतिक महिला दिवसाच्या भरभरून शुभेच्छा देते. आणि एक सांगू इच्छिते की इथे थोड्या वेळापूर्वी आशा वर्करनी खूप चांगलं असं स्त्री भ्रूण हत्येबद्दल जे पथनाट्य सादर केलं, ते अगदी खूप असं उत्तम असं पथनाट्य त्यांनी इथे सादर केलेलं आहे. त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं पण खूप खूप इथे अभिनंदन करते. आणि तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.